तर नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ आपला खूप महत्त्वाचा टॉपिकवर आहे, जे की आपण आधी इलेक्शनवर व्हिडिओ आलेले भरपूर सारे. आज आपण निवडणूक झाल्यानंतर जे काही पक्ष जे काही निवडून येतात नाही का, तर त्याबद्दल आपण आज व्हिडिओ आणलाय. तर नक्कीच पूर्ण व्हिडिओ बघायचा आहे आणि जी काही प्रोसेस आहे, फाईल कशी भेटणार, कशी डाउनलोड करायची, पासवर्ड काय, हे सर्व गोष्टी व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप नाही करायचा, तुम्हाला पूर्ण बघायचा आहे. ओके, तर कुठल्याही वेळ घालता व्हिडिओला सुरुवात करूया. आणि एक महत्त्वाचं म्हणजे जर आपल्या व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड व्हायचं तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये व्हॉट्सअप नंबर दिलाय. व्हॉट्सअपला मला तुमचं नाव, सरनेम आणि गावाचं नाव पाठवले, तुम्हाला व्हॉट्सअपच्या ग्रुपमध्ये ऍड करते, जेणेकरून जे काही तुमच्या अडचणी असेल ते आपण व्हॉट्सअपच्या ग्रुपला सॉल्व्ह करूया. ओके, तर सर्व पिक्सल लॅब ॲप्लिकेशन ओपन करायचे, तुम्हाला PLP file add करून घ्यायची. PLP file add केल्यानंतर एक एक गोष्ट मी तुम्हाला ओपन करून दाखवते. जसं की इथे मी महिलाचा जो फोटो आहे तो ऍड केला स्टार्टिंगला, त्यानंतर ऍड केला आपण जे काही नाव आहे त्यांचं ते ऍड केलंय. ठीक आहे, आता इथे एक महत्वाची प्रोसेस आहे, लक्षपूर्वक बघायची तुम्हाला. आता मी ते काय इथे डॉट डॉट टाकले, म्हणजे यांची जे तुमच्या गावाचं नाही ते टाकू शकता. नगरपालिका वार्ड क्रमांक 1 मधून, ठीक आहे, वार्ड क्रमांक 1 मधून नगरसेविका पदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. हार्दिक अभिनंदन इन्फिनिटी फॉन्ट यूज केले. अशा प्रकारे आपण हे सगळ्या गोष्टी केल्या आणि दोन्ही साईडला फ्लॉवरची पेन जे ऍड केले. एकदम सोप्यामध्ये आपली ही पूर्ण प्रोसेस झाली. जे काही सिम्बॉल असेल तुमचा, त्या महिलांचा जे निवडून आलाय त्यांचा जे काही सिम्बॉल असेल, काय बोलतात त्याला, पार्टीचा, तो इथून ऍड करू शकता. जसं की बीजेपी, काँग्रेस जे काही असेल शिवसेनेचा, तर तुम्ही ते ऍड करून घेऊ शकता याच्यामध्ये. ओके, तेवढी गोष्ट झाल्यानंतर ही आपली एक पहिली PLP file. आता सेकंड PLP file open करून दाखवते. यामध्ये जे काही गावाचं नाव आहे ते ऍड करू शकता. वार्ड क्रमांक चेंज करायचा आहे, नगरसेवक असो किंवा नगरसेविका, तुम्ही इथून हे गोष्टी चेंज करू शकता. ओके, त्यानंतर सेकंड PLP file आहे आपली. जी काही सेकंड PLP file आहे ती पण अशाच थीममध्ये पूर्ण. तर जे काही सेकंड PLP file आहे त्यामध्ये पण सर्व गोष्टी मी एक हाईड करून दाखवतो तुम्हाला, जेणेकरून समजतील काय काय गोष्टी आपण ऍड केल्या. सर्वात आपण पर्सनचा फोटो एक जे आहे तो मी सध्या हाईड केला आहे, तर तुम्ही इथून तुमचा फोटो ऍड करून घ्यायचा पर्सनचा, उमेदवाराचा. त्यानंतर काय करायचं, जे काही माननीय श्री टाकायचंय, नाव घ्यायचं पर्सनचं. त्यानंतर यांची तिथे पण डॉट डॉट जे काही नगरपालिका, महानगरपालिका, गावाचं नाव ते करायचं. वार्ड क्रमांक 1 मधून नगरसेवक, तर मुलाबद्दल नगरसेवक, मुलीबद्दल नगरसेविका. ओके, पदी निवड झाल्याबद्दल इथे पण सेम हार्दिक अभिनंदन, अशा टाईपमध्ये गोष्टी ऍड करायच्या आणि इथे पण फ्लावर्स ऍड केले. जे काही तुम्हाला चेंजेस करायचे ते तुम्ही इथून करू शकता इझिली. ओके, त्यानंतर आपली थर्ड PLP file आहे. तर बघू शकता जी थर्ड PLP file आहे ती अशा प्रकारे दिसेल तुम्हाला. तर यामध्ये काय केलं मी, सेम प्रोसेस, आधी जे काही उमेदवाराचा फोटो आहे तो ऍड केलाय आणि त्यानंतर नाव घेतलंय, त्यानंतर त्यांचं पर्सनचं नाव, नंतर ते सेम प्रोसेस यांची जे काही गावाचं नाव आहे ते आपल्याला याला काय करायचं, जे काही यांची आहे ते एक मिनिट मी एडिट करूनच दाखवते. जे काही यांची आहे ते आधी घ्यायचं आपल्याला आणि गावाचं नाव नंतर टाकायचं, म्हणजे डॉट डॉट करून म्हणजे स्पेस टाकून येते. जे काही तुमच्या गावाचं नाव आहे ते तुम्ही इथून ऍड करून घेऊ शकता. ठीक आहे, इथून डॉट डॉट टाकले आपण आणि जे काही गावाचं नाव तुम्हाला ऍड करायचं तिथून करू शकता तुम्ही अशा प्रकारे. आणि त्यानंतर आपण ऍड केलं याच्यामध्ये त्यानंतर ऍड केले नगराध्यक्ष. तर आपण आता नगरसेवक नगरसेविका बघितलं तर नगराध्यक्ष एक नगराध्यक्षपदी, ठीक आहे, नगराध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल हार्दिक अभिनंदन. सेम प्रोसेस, सर्व गोष्टी सेम आहेत, त्यामुळे तुम्ही थोडेफार चेंजेस करून हे पण PLP file तुम्ही यूज करू शकता. आता राहिला प्रश्न ही PLP file कशी डाउनलोड करायची, पण त्याआधी एक सांगते की आपल्या इन्स्टा पेजला फॉलो करून घ्या, टेलिग्राम चॅनलला सुद्धा जॉईन करा, कारण की जे काही इन्स्टा पेजला आपण डेली अपडेट्स देत राहतो आणि सोबत टेलिग्रामला आपले जे काही चॅनलवर व्हिडिओ त्याचं मटेरियल आपण टेलिग्रामला पोस्ट करत असतो. तर याची प्रोसेस काय आहे, तुम्हाला चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, त्याचा स्क्रीनशॉट काढायचा आहे, व्हिडिओ डिस्क्रिप्शन व्हॉट्सअप नंबर दिलाय, मला व्हॉट्सअपला फक्त स्क्रीनशॉट आणि खाली टाकायचं तुम्हाला इलेक्शन PLP, एवढं तुम्ही मेसेज केल्यानंतर तुम्हाला लगेच या पूर्ण जी काही PLP file आहे तीन त्याची PLP file तुम्हाला भेटून जाईल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगायचं आहे, काही माझ्याकडून चुकलं असेल ते पण तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न करेन. आणि व्हिडिओ आवडला असेल तरी पण कमेंटमध्ये सांगा आणि काही चुका झाल्या असेल तरी पण कमेंटमध्ये नक्की सांगता. आणि मेन म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये मी असं सांगते की तुमची एक कमेंट मला मोटिव्ह करत असते, त्यामुळे प्रत्येक व्हिडिओला कमेंट करायचंच करायचं आहे. जर तुम्हाला काही गोष्टी आवडली नसेल त्या पण व्हिडिओमध्ये कमेंटमध्ये सांगू शकता, जेणेकरून नेक्स्ट व्हिडिओमध्ये त्या नक्की सुधारण्याचा प्रयत्न करेल. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटू अशाच आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.